वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आजचा दिवस, आजचा प्रसंग, आजचं वातावरण या खेराडे कुटुंबियांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे मित्रांनो. त्यांची लाडकी परी स्वर्णी 1 वर्षाची झालेली आहे आणि म्हणून त्याचा औचित्य साधून हा दैदिप्यमान सोहळा साजरा होतोय म्हणून म्हणायचं आहे, लक्ष असू द्या. तिच्यासाठी दोन शब्द बाळासाठी. गेला हरी कुण्या गावा, त्यांना पण माहिती नाही मी काय घेणार आहे. सगळे अचानक गडबड झाली, थोडा वेळ पण झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. थोडा वेळ सुद्धा झालेला आहे. त्यांना माहिती नाही मी काय बोलणार आहे, तरी सुद्धा वेळाभावी तरी मला गॅरंटी आहे की ते मला निश्चितपणे कॅचअप करतील एवढी अपेक्षा आहे. तुमच्या सर्वांची साथ असू द्या. म्हणतोय काय बघा, दोन शब्द आजच्या या प्रसंगासाठी, स्वर्णीसाठी तिला शुभेच्छा देताना काय शुभेच्छा देतोय ऐका काय म्हणतोय. उज्ज्वल तुझे जीवन भावी, उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी. उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी. गुण संपन्न तुला पाहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी स्वर्णी कीर्ती तुझी राहावी. उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी. उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी. गुण संपन्न तुला पाहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी. चालावी चर्चा गावोगाव, असावी तिथे तुझी धाव.
चालावी चर्चा गावोगाव, असावी तिथे तुझी धाव. मुलगा आणि मुलगी भेदभाव, वाद हा मिटवून दाव. आजही समाजामध्ये आपल्या आजही मानसिकता आहे, आजही मानसिकता आहे, कुलाला, आपल्या कुळाला कुलदीपक हवा आहे का नाही? पण मित्रांनो, मी अनेक वेळा कार्यक्रमाच्या माध्यमातून मांडलेला विषय आहे, मुलग्यापेक्षा मुलगी बरी. आपल्या मौतीला रडायला आपली मुलगीच येणार आहे. हे दांडेकर रडणार नाही. आपल्या मौतीला आपली मुलगीच रडणार आहे, हे निश्चितपणे सांगतो. बऱ्याच वेळा मी विषय मांडलेला आहे आणि म्हणून म्हणतोय बघा. चालावी चर्चा गावोगाव, असावी तिथे तुझी धाव. मुलगा आणि मुलगी भेदभाव, वाद हा मिटवून दाव. सुख त्यांच्या त्यांनी द्यावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी. जिजाई सावित्रीचे ऋण, असावे अंगी तुझ्या गुण. जिजाई सावित्रीचे ऋण, असावे अंगी तुझ्या गुण. मुक्त कर प्रसंग संधीतून, स्त्रियांना गुलामी बंधातून. मुक्त साळवे जशी चावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी. आणि म्हणून गीताचा शेवट करत असताना, गीताचा शेवट करत असताना बायको आपल्या नवऱ्याला म्हणते, काय म्हणते ऐका. ऐका सांगते कारभारी, ऐका सांगते कारभारी, गोष्ट ही एकदम आहे खरी. ऐका सांगते कारभारी, गोष्ट ही एकदम आहे खरी. अहो, मुलग्यापेक्षा मुलगी बरी, कारण ती प्रकाश देते दोन्ही घरी, प्रकाश देते दोन्ही घरी. मुलगी हे दुसऱ्याचं परक्याचं धन आहे असं म्हटलं जातं. आपल्या माहेराला सुद्धा आणि आपल्या आपल्या सासऱ्यात सुद्धा दोन्ही घरी ही मुलगी प्रकाशित असते. निश्चितपणे खेराडे परिवारांची परी आहे, त्यांचा जीव आहे, पण निश्चितपणे लेकीला काय आपण घरी ठेवत नाही. मी एका मुलीचा बाप आहे. आपण या ठिकाणी बसलेले बरेचसे बाप असतील, मुलगी आपण घरी ठेवू शकत नाही. आणि म्हणून मुलगी ही दोन्ही कुळांचा, आपल्याही कुळाचा, माहेरचा सुद्धा आणि त्याचप्रमाणे सासरचा सुद्धा, दोन्ही कुळांचा उद्धार करते. आणि म्हणून शेवटचा मतला काय म्हणतोय? देऊनी फुलांचा हा गुच्छा प्रकट करतोय मी इच्छा, देऊनी फुलांचा हा गुच्छा प्रकट करतोय मी इच्छा, स्वर्णी तुला वाढदिवसाच्या देतो लाख लाख शुभेच्छा, यशाच्या शिखरावर जावी गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी. उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी, उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी, गुण संपन्न तुला पाहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी स्वर्णी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी. आवडलं का नाही? आनंदाचा आहे सोहळा, आनंदाचा आहे सोहळा, आज दिवस घाईचा, आनंदाचा आहे सोहळा, आज दिवस घाईचा. घाईचा दिवस आहे. बघा, सगळे पै पाहुणे आले, सगळे इष्टमित्र, गणमित्र, खेराडे परिवारांना या त्यांच्या लाडक्या परीला शुभेच्छा देण्यासाठी घाईचा दिवस आहे. सगळे पै पाहुणे आले, घरामध्ये चांगला कार्यक्रम असल्यावर सगळं घाईचं वातावरण असतं. कोणाचं कोण कधी येतंय, कधी काय होतंय, कोणालाही पत्ता नसतो. घाई घाई सगळी असते. म्हणून म्हणतोय, आनंदाचा आहे सोहळा, आज दिवस घाईचा, वाढदिवस आहे वाढदिवस आमच्या स्वर्णी ताईचा, अहो वाढदिवस आहे वाढदिवस आज स्वर्णी ताईचा.
आनंदाचा आहे सोहळा, आनंदाचा आहे सोहळा, आज दिवस घाईचा आहे, दिवस घाईचा. अहो वाढदिवस आहे, वाढदिवस आमच्या स्वर्णी ताईचा. वाढदिवस आहे, वाढदिवस आमच्या स्वर्णी ताईचा. माधवी आणि मंगेश बाबा, माधवी आणि मंगेश बाबा, माधवी आई मंगेश बाबा, हर्षले ते आजी आजोबा. आले इष्ट मित्र गणगोत्र, आले इष्ट मित्र गणगोत्र, वाढली कार्यक्रमाची शोभा. अहो पै पाहुणे हे आले घराला, पै पाहुणे हे आले घराला. झाला पर्वत राईचा, झाला पर्वत राईचा. मग वाढदिवस आज वाढदिवस आमच्या स्वर्णी ताईचा. वाढदिवस आहे, वाढदिवस आमच्या स्वर्णी ताईचा. आनंदाचा आहे सोहळा, आनंदाचा आहे सोहळा. आज दिवस घाईचा आहे, दिवस घाईचा. अहो वाढदिवस आहे, वाढदिवस आमच्या स्वर्णी ताईचा. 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 वाढदिवस आहे, वाढदिवस स्वर्णी ताईचा. आनंदाचा आहे सोहळा, अहो खरंच दिवस घाईचा. वाढदिवस आहे, वाढदिवस आमच्या स्वर्णी ताईचा. पुन्हा एक वार खेराडे परिवाराच्या वतीने संपूर्ण आलेल्या इष्टमित्र गणपत्राचं स्वागत करतो आणि छोटे गाणे कार्यक्रम आहे. घेऊन घे, चालेल चालेल, मला तुम्ही काय उचलून.
मी डायरेक्ट घेतो. चलेगा. वेळ आली आहे बघा ही हर्षाची, वेळ आली आहे बघा ही हर्षाची, झाली स्वर्णी आज एक वर्षाची. वेळ आली आहे बघा ही हर्षाची, झाली स्वर्णी आज एका वर्षाची. देऊ शुभेच्छा आज तिला उत्कर्षाची, देऊ शुभेच्छा आज तिला उत्कर्षाची, झाली स्वर्णी आज बघा ही वर्षाची. वेळ आली आहे बघा ही हर्षाची, झाली स्वर्णी आज बघा ही वर्षाची. वेळ आली आहे बघा ही हर्षाची, झाली स्वर्णी आज एका वर्षाची. गण गोत्र इष्ट मित्र झालेत हे गोळा, पाहण्यासाठी आज वाढदिवसाचा सोहळा. गण गोत्र इष्ट मित्र झालेत हे गोळा, पाहण्यासाठी आज हा वाढदिवसाचा सोहळा. सुरुवात आहे ही जीवन संघर्षाची, सुरुवात आहे ही जीवन संघर्षाची, झाली स्वर्णी आज एका वर्षाची. अहो वेळ आली आहे बघा ही हर्षाची, झाली स्वर्णी आज एका वर्षाची.
आई बापाला आनंद झाला, आई बापाला आनंद झाला, खेळवती बाळा. आजी आजोबा निरखून पाहती लावून या डोळा. ओ, आई बाबाला आनंद झाला, खेळवती बाळा. आजी आजोबा निरखून पाहती लावून या डोळा. आस लागली त्यांना कोमल स्पर्शाची, अहो आस लागली त्यांना कोमल स्पर्शाची. झाली स्वर्णी आज एका वर्षाची, वेळ आली आहे बघा ही हर्षाची. झाली स्वर्णी आज एका वर्षाची, वेळ आली आहे बघा ही हर्षाची. झाली हो स्वर्णी आज एका वर्षाची, वेळ आली आहे बघा ही हर्षाची. झाली स्वर्णी आज एका वर्षाची, वेळ आली आहे बघा ही हर्षाची. झाली हो स्वर्णी आज एका वर्षाची. ही आहे बघा ही हर्षाची, झाली हो स्वर्णी आज एका वर्षाची. धन्यवाद.